अबोली या मालिकेच्या नऊ मेच्या भागामध्ये गुंडांनी आता इकडे प्रमिलाला किडनॅप करून ठेवलेलं असताना भावनाचा कॉल येतो आणि काय झालं, काही तोंड उघडलं का तिने? गुंड म्हणतात नाही. यावरती भावना सांगते ती तिकडून हलता कामा नये, तिला तिकडेच डांबून ठेवायचं आहे असं म्हणत गुंड म्हणतात तुम्ही काळजी करू नका, आम्ही तिचं काम बरोबर फत्ते केलंय वहिनी साहेब. आता वहिनी साहेब म्हटल्यावरती इकडे आता प्रमिलाला समजतं की भावनाने मला किडनॅप केलेलं आहे आणि ती विचार करते का बरं हिने मला किडनॅप केलं असेल, नक्कीच काहीतरी गोंधळ आहे. अजूनपर्यंत त्या चावीबद्दल प्रमिलाला काहीच माहीत नसतं. पण ज्या वेळेला आता मात्र इकडे गुंड म्हणतात की भावनाने किडनॅप करायला सांगितलंय तेव्हा तिच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकते की काहीतरी असं माझ्याकडे आहे ज्याच्यामुळे यांनी मला किडनॅप केलेलं आहे. इकडे आता अंकुश सांगत असतो क्रिशला, म्हणजे त्यांनी ना ज्या प्रकारे प्रमिलाला गायब केलंय ना अबोलीच्या आईला, मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये त्यांनी ना तिच्याकडे काहीतरी पुरावा आहे किंवा तिने त्यांच्याविरुद्ध काहीतरी आवाज उठवलाय म्हणून त्यांना कदाचित गायब करण्यात आलं असेल. मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये ना काहीतरी डाव आहे, पण मला वाटतंय की प्रमिला आईंचा जीव धोक्यात नसला म्हणजे मिळवला. क्रिश म्हणतो हो कदाचित हे असं असू शकतं, पण आपण त्यांचा लवकरात लवकर शोध घेतला ना तर कदाचित आपल्याला समजेल सुद्धा की या सगळ्यामध्ये त्यांच्याकडे काही पुरावा आहे का, आपण त्यांचा शोध घेऊया. तोपर्यंत इकडे आता भावना आलेली असते आणि काय काय ग कुठे आहेत ग त्या चाव्या, त्या चाव्या कुठे आहेत, मला तुझ्याकडून त्या चाव्या हव्या आहेत. मोठ्या आम्ही तुझ्यावरती विश्वास ठेवला, तुझ्यावरती विश्वास ठेवून आम्ही तुला त्या चाव्या सोपवल्या, तर तू तू तुझ्या मुलीची मदत करायला निघालीस का, असं म्हणत आता इकडे भावनाच्या कमरे भावनाने प्रमिलाच्या कमरेला असलेल्या चाव्या हिसकावून घेतलेल्या असतात. कमरेला असलेल्या चाव्या हिसकावून घेतल्यावरती आता मात्र प्रमिला समजते की या सगळ्यामध्ये या चाव्यांसाठी मला किडनॅप केलेला आहे. मग प्रमिला आता मात्र आपला सगळ्या अंगातला जोर एकवटते, चार हत्तींचं बळ आपल्या अंगात आणते आणि आता भावनाला एक जोरदार धक्का देते. भावनाला जोरदार धक्का दिल्यावरती मग मात्र भावना कोसळते आणि प्रमिला इतका जोर लावते की त्या गुंडांना पण बाजूला सारते आणि आता तो चाव्यांचा जुडगा भावनाच्या हातामधून हिसकावून घेते आणि तो जुडगा घेऊन आता तिकडून पळण्याचा प्रयत्न करते. इकडे प्रमिला ओरडत असते, काय चाललंय काय तुमचं, पकडा पकडा तिला, असं म्हणत तिला पकडण्यासाठी सांगत असतात. पण तोपर्यंत प्र प्रमिला सगळ्यांना मात देऊन तिकडून पळून गेलेली असते. प्रमिला धावत पळत अबोलीपर्यंत पोहोचते. इकडे अबोली प्रमिलालाच कॉल करत असते की आई कुठे आहे, सुखरूप आहेस ना? पण प्रमिलाचा फोन काही लागत नसतो. प्रमिलाचा फोन लागत नसल्यामुळे मग मात्र आता अबोली इकडे अस्वस्थ झालेली असते. ती विचार करत असते काय झालं असेल आईला.
मग ती अंकुशला फोन लावते आणि सर अहो आईचा अजूनही काही पत्ता लागला नाही, कुठे असेल आई, मला आईची खूप चिंता वाटते असं म्हटल्यावर ती अंकुश म्हणतो हे बघ तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. तोपर्यंत रमा सांगत असते अबोली तू या दोघांचा संबंध लावू नकोस, खरंच तुझी आई सुखरूप असेल. अबोली म्हणते नाही, मला या सगळ्यामध्ये या लोकांनी काहीतरी डाव खेळलाय असं वाटतंय, म्हणजे आत्ता या क्षणाला माझी आई देवळात वगैरे कुठे जाणं मला नाही वाटत शक्य आहे, म्हणून आई देवळात का बरं जाईल, यांनी काहीतरी डाव खेळलाय, माझ्या आईला गायब करून टाकलेला आहे, मला खूप चिंता वाटते. रमा म्हणते नको काळजी करूस, तू देवावरती विश्वास ठेव बरं. तोपर्यंत प्रमिला धावत पळत आता अबोलीच्या घरी आलेली असते. म्हणजे अबोलीच्या घरी आल्यावरती अबोलीच्या दारातच ती चाळीच्या इथे उभी असते. तोपर्यंत गुंड तिचा पाठलाग करत असतात. गुंड पाठलाग करत असताना मग मात्र प्रमिला आता गणपतीच्या मंदिराच्या बाजूला जाऊन लपते. गणपतीच्या मंदिराच्या बाजूला लपल्यावरती मग मात्र इकडे अबोली सुद्धा बाहेर येते. अबोली बाहेर येते आणि ती फोनवरती बोलत असते, अंकुशकडून सगळे अपडेट्स घेत असते, पण तिला अजूनही काही प्रमिलाबद्दल समजलेलं नसतं. मग आता अबोली गणपतीच्या मंदिराच्या इथे फोनवरती बोलत येत असते, गणपतीला नमस्कार करते आणि आता तिकडून ती मागे वळणार. प्रमिला तिला आवाज पण देऊ शकत नाही, कारण बाकीचे गुंड आता प्रमिलाला पकडण्यासाठी टपून बसलेले असतात. आपण आवाज दिला तर कदाचित अबोलीचा पण जीव धोक्यामध्ये येऊ शकतो, म्हणून प्रमिला आपलं तोंड बंद ठेवते. प्रमिला तोंड बंद ठेवते आणि आता तोंड दाबून ती अबोलीला कसं काय सांगू कसं काय सांगू हा विचार करत असताना अबोली गणपतीच्या मंदिराच्या इकडे येते, गणपती बाप्पाला नमस्कार करते आणि लवकरात लवकर माझी आई सुखरूप असू दे, मला ही न्यूज कळू दे आणि या सगळ्यामध्ये मला आता पुरावा पण मिळू दे, अशी देवाकडे प्रार्थना करत असतानाच आता मात्र प्रमिला मागून अबोलीला हात धरण्यासाठी जाते आणि अबोलीला हाक मारायला जाते, पण तोपर्यंत गुंड येऊन प्रमिलाला पकडतात. पण या सगळ्या गडबडीमध्ये प्रमिलाच्या हातामधून चाव्या सटकतात आणि त्या चाव्या आता ज्या वेळेला गुंड प्रमिलाला नेत असतात तेव्हा प्रमिला फेकून देते आणि त्या चाव्या वरती असलेल्या छताला जाऊन अडकतात. गुंडांच्या ते लक्षातच येत नाही आणि चाव्या चाळीमध्ये सोडून प्रमिला तिकडून निघून गेलेली असते. खूप मोठा देवाने अबोलीला संकेतच दिलेला असतो. प्रमिलाला घरी आणल्यावर ती भावना चिडते आणि या बया म्हणजे तुला काय करायचं, अगं स्वतःच्या नवऱ्याचा जीव धोक्यात घालून त्या तुझ्या पोरीची मदत करायला तू चाललेस का, अगं कसली बायको आहेस तू, असं म्हणत भावना चिडते आणि का का सगळं आमच्या जीवावरती उठलीस, माझ्या नवऱ्याच्या जीवावरती का उठलीस. यावरती मग मात्र प्रमिला म्हणते तुझा नवरा आणि तू तुम्ही खूप चुकीचं काम करताय. यावरती भावना म्हणते अच्छा म्हणजे आता तो माझा नवरा झाला तर तो तुझा कुणीच नाहीये का, असं म्हणत भावना आता प्रमिलाला मारायला लागते. अबोलीला खूप चिंता वाटत असते. अबोली सांगत असते मला आईची चिंता वाटते सर, आई कुठे असेल. यावरती अंकुश म्हणतो अबोली मी तुला एक गोष्ट सांगू शकतो, जोपर्यंत आईकडे तुझा पुरावा आहे ना तोपर्यंत तुझ्या आईला ते काहीच करणार नाहीत याची मला खात्री आहे. त्यामुळे तू आता अजिबात विचार करू नकोस, कोणत्याही प्रकारचा विचार करू नकोस. त्यामुळे तू विचार कर की आई सुखरूप असेल, ते तुझ्या आईला काहीच करू शकणार नाहीत, नाहीतर कोर्टामध्ये तेच अडकतील आणि मी तुला वचन देतो की तुझ्या आईला काही काही होणार नाही, असं म्हणत अंकुश आता अबोलीला समजवत असतो आणि तिला वचन देत असतो. तोपर्यंत इकडे आता भावना सांगत असते, हे बघ चाव्या कुठे आहेत ते मला सांग, चाव्या कुठे आहेत ते मला सांग, लवकरात लवकर मला चाव्या हव्या आहेत. इकडे प्रमिला आता विचार करत असते की अबोली मला माफ कर, मी तुझी कोणत्याच प्रकारे मदत करू शकले नाही, चाव्या तर मी फेकून आले, तुला त्या भेटतील की नाही याची मला सुद्धा खात्री वाटत नाहीये. असं म्हणत असताना भावना येते आणि बोल चाव्या कुठे आहेत, बोल त्या चाव्या कुठे आहेत, काय केलंस तू, म्हणजे माझ्या नवऱ्याला अडकवण्यासाठी हे करतेस. यावरती प्रमिला म्हणते तू आणि तुझा नवरा चुकलेले आहात. यावरती भावना म्हणते अच्छा, म्हणजे आता मग तो माझा नवरा असेल तर हे मंगळसूत्र तू का घातलेलं आहेस, हे मंगळसूत्र तू काढून टाक. यावरती मग मात्र प्रमिला म्हणते ठीक आहे, तुला हे मंगळसूत्र हवे ना, घे हे मंगळसूत्र, हे मंगळसूत्र मला घालायची काहीच हौस नाहीये, हे मंगळसूत्र तुझ्या स्वाधीन करते मी, असा नवरा असल्यापेक्षा नसलेला बरा. असं म्हटल्यावर ती भावना चिडते, प्रमिलाच्या एक खाडकन थोबाडीत लावून देते आणि एक थोबाडीत प्रमिला खाते, पण दुसऱ्या ज्या वेळेला मारायला निघते त्यावेळेला प्रमिला सावध होत आता मात्र तिचा हात वरचेवरती पकडते, हात वरचेवरती पकडत ती सांगते खबरदार, आत्तापर्यंत तुमचा अत्याचार मी खूप सहन केला, पण आत्ता यापुढे तुमचा अत्याचार मी सहन करणार नाही. हे बघा अबोली सत्याच्या बाजूने लढती आहे, तर मला असं वाटतंय मी सुद्धा तिची साथ देणार म्हणजे देणारच. असं म्हणत इकडे आता प्रमिला भावना आणि प्रतापराव यांच्या विरोधात जाऊन अबोलीची साथ द्यायला तयार होते. त्यावरती मग मात्र इकडे प्रमिलाला एवढं हे रूप बघून भावना हादरते. भावना विचार करते इतकं हिच्या अंगात आलं तरी कुठून हे सगळं. त्यावरती आता मात्र भावना म्हणते खबरदार, तुझ्या नवऱ्याच्या विरुद्ध माझ्या नवऱ्याच्या विरुद्ध तूच साक्ष देशील. यावरती प्रमिला म्हणते हो, वेळ आली तर मी ते सुद्धा करेन. इकडे आता सगळेच जण उदास असतात कारण काहीही पुरावा सापडत नसतो. कोर्टाची हिअरिंग दुसऱ्या दिवशी असते, पण या सगळ्यामध्ये कोर्टाची हिअरिंग असल्यामुळे आता पुरावा नाही म्हणून अबोली उदास असते. त्याच वेळेला इकडे अंकुशचं वर्दी तिने काढून ठेवलेली असते ऑफिसला जाण्यासाठी, त्यातलीच एक टोपी घेऊन मनवा आपल्या डोक्यावरती घालते आणि ती आता आरशामध्ये पाहत असते. अबोली हे सगळं दृश्य पाहते आणि सगळ्यांना आवाज देऊन इकडे तिकडे बोलवते. अंकुश येतो, त्यानंतर अंकुश आल्यानंतर आता रमा सुद्धा येते आणि अबोली त्यांना दाखवते की बघा बघा म्हणजे हिचं काय चाललंय बघा. आता मात्र सगळेच जण हे सगळं पाहत असतात आणि मनवा टोपीमध्ये किती छान दिसते हे पाहत असताना अबोली म्हणते मनवा अगं काय चाललंय तुझं. यावरती मग मात्र मनवा सांगत असते ते वहिनी हे ते काही नाही असं म्हणत ती आपल्या डोक्याची टोपी काढते. डोक्याची टोपी काढून ती आता थोडीशी लाजते.
त्यावरती अबोली म्हणते, अगं हे बघ, तुला पोलीस बनायचं आहे का? यावर मनवा म्हणते, नाही वहिनी, काहीतरीच काय. अबोली म्हणते, अगं काहीतरीच काय काय, हे बघ जर मी वकील बनू शकते तर तू का नाही पोलीस बनू शकत? तू नक्कीच पोलीस बनू शकतेस, तुझ्या मनात आणलंस तर तू काहीही करू शकतेस. असं म्हणत अबोली आता मनवाला तू काहीही करू शकतेस, तू खूप स्ट्रॉंग आहेस असं सांगत असताना नीता हे ऐकते आणि म्हणते, हो तर, म्हणजे कसं आहे ना, या घरामध्ये काहीही गोष्टी शेअर होऊ शकतात, काहीही गोष्टी घडू शकतात, कसं आहे कोणी काहीही बनू पण शकतं. त्यावर ती रमा चिडते आणि नीता तू इथे काय करतेस, चल निघ इथून, दुसऱ्या कोणाला मोटिवेट करायच्या ऐवजी डिमोटिवेट करण्यामध्ये तू खूप एक्सपर्ट आहेस असं म्हणत ती आता नीताचा चांगला समाचार घेते आणि म्हणते, निघ इथून चल, दुसऱ्याला त्रास देण्यापेक्षा इथून निघून जा असं म्हणत ती आता नीताला तिकडून पाठवणी करते. नीता तिकडून निघून जाते. अबोली सांगत असते, मनवा तू हार मानू नकोस, तुला जे बनायचंय ते तू बन, या सगळ्यामध्ये आम्ही तुझ्या मदतीला आहोत असं म्हणत मनवाच्या पाठीशी अबोली आणि शिंदे कुटुंब ठामपणे उभं असतं. तिकडून आता नीता बडबड करत निघून जाते. तितक्यातच अंकुशला कॉल येतो. अंकुश थोडासा हायपर होतो. त्यावरती मग मात्र इकडे लगेचच अबोली म्हणते, काय झालं अंकुश सर, कुणाचा फोन आला होता? त्यावरती अंकुश म्हणतो, अबोली अगं ज्या माणसाने अंकितवरती हल्ला केला आहे ना तो माणूस तिकडून पळून गेलेला आहे. यावरती अबोली म्हणते, सर असं कसा पळून गेला? अंकुश म्हणतो, मला सुद्धा ते काही कळत नाहीये की हा पळून कसा गेला, पण आपल्याला त्याचा पाठलाग करायला पाहिजे, त्याला शोधायला पाहिजे असं म्हणत अंकुश आता त्याला शोधण्यासाठी ताबडतोब पोलीस स्टेशनला निघून जातो. अबोली म्हणते, सर काहीही करून आपल्याला पुरावा पण मिळाला पाहिजेच ना, आता आजचा दिवस उजाडतो, आज कोर्टाची हिअरिंग असते, अजूनही कोणत्याही प्रकारचा पुरावा न सापडल्यामुळे अंकुश थोडासा हायपर झालेला असतो आणि तो अबोलीला म्हणत असतो, अबोली या सगळ्यामध्ये पुरावा नाही मिळाला तर कोर्टामध्ये काय सादर करायचं, आता मात्र काहीतरी करायलाच पाहिजे, आज पुरावा मिळालाच पाहिजे. मग सगळेजण चाळीतली मंडळी आता देवाची आराधना करत असतात आणि देवाची आरती करत असताना अंकुश आणि अबोली तिकडे उभे असतात. रमा म्हणते, अबोली ये. ज्या वेळेला सगळे दरवाजे बंद होतात तेव्हा देवाचा एकच दरवाजा आपल्यासमोर उघडा असतो आणि त्या दरवाजाचं आपण खुल्या दिलाने स्वागत करूया. अबोली म्हणते, नाही आई तुम्ही पूजा करा आणि अबोली तिकडे उभी राहते. अबोली उभी राहते. तिकडे आता क्रिकेट खेळत असलेल्या एका मुलाचा बॉल लागतो आणि त्या बॉलचा धक्का लागून चावी खाली पडते. अबोलीला ती चावी सापडते. अबोली देवाचे आभार मानते. आता ही चावी कोर्टासमोर सादर करत अबोली प्रतापरावांना शिक्षा मिळवून देणार असते.